Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. navratrispecial episode चालू आहेत आणि आज आपण करणार आहोत उपासाचं सूप. उपासाचं सूप वेगळा वाटतोय ना पदार्थ? सूप आपण नेहमी खातो, पण हे उपासाचं सूप आहे काकडीचं. हे काकडीचं सूप करण्यासाठी आपण आलोय दीप्तीला भेटायला. दीप्तीकडनं जाणून घेऊया या सूपविषयी. Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये दीप्ती तुझं मनापासून स्वागत आहे. तुला नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
हो, thank you.
आज आपण काकडीचं सूप करतोय. हा एक वेगळा पदार्थ आहे. काय सांगशील याविषयी?
काकडीचं सूप हे अगदी घरी रोज असलेल्या पदार्थांमधनं सहज अगदी 5 मिनिटातली रेसिपी आहे. नवरात्रीमध्ये जे उपवास असतात आपले, त्याच्यात ॲसिडिटी जी होते नवरात्रीमध्ये उपासांमुळे जी होणारी ॲसिडिटी आहे ती ह्याच्याने नक्की कमी होईल.
ओके.
त्यामुळे आपण ही करून बघायला नक्कीच हरकत नाही.
ओके, सो आम्ही हे सूप करून बघतो.
काकडीच्या सूपासाठी लागणारं मी साहित्य सांगते. इथे आपण 2 काकड्या साल काढून घेतलेल्या आहेत. वाटीवर दही, कोथिंबीर, मीठ, लिंबू, आलं आणि मिरची. हे सगळं आता आपण मिक्सरमध्ये घालणार आहोत. दही, आल्याचा तुकडा, मिरची चवीनुसार, त्यामुळे मी एकच घालत आहे, आणि थोडेसे मीठ आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्सरमधून काढून घेऊयात. काकडीचं सूप आपण मिक्सरमधून काढून गाळून घेतलेलं आहे.
ओके.
आणि हे सूप थंड जास्त छान लागतं. थोडा वेळ करून ठेवलं किंवा एखादा बर्फाचा गोळा घातला तर हे या सूपाला अजूनच चांगली चव येईल. आणि हे सूप देताना त्याच्यात लिंबू पिळायचं.
आहा, काय मस्त टेम्पटिंग दिसतंय.
भक्ती, काकडीचं सूप पण पिऊन बघ, आवडेल नक्की तुला.
हो. हो. सो हे काकडीचं सूप मी पिऊन पाहते. छान मस्त हिरवागार कलर आलाय त्याला. एक वेगळी अशी चव लागते आणि लिंबू घातल्यामुळे एक थोडासा आंबटपणा आहे, काकडीची एक वेगळी चव आहे आणि दह्यामुळे तर शांत वाटतं हे प्यायल्यावरती अगदीच.
चव येते. हो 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 हो.
एकदमच छान आहे हा पदार्थ.
तुम्ही हे सूप नक्की करून पहा आणि वेगळ्या सूपचा आनंद घ्या. उपवासाच्या वेळी हे असं सूप तुम्हाला नक्की गुणकारी ठरेल.
आणखीन एक सांगायचं म्हणजे जेव्हा उपास नसेल तेव्हा पण हे छान लागतं. त्याच्यात फक्त थोडीशी शेपूची पानं आणि पुदिना. शेपू आवडत असणाऱ्यांनी पण आणि नसणाऱ्यांनी पण हे नक्की ट्राय करा, कारण त्याची जी एक स्वतःची चव येते ती फारच छान लागते.
ओके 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 ओके.
नक्की ट्राय करून बघा.
सो या निमित्ताने आपल्याला उपासाव्यतिरिक्त सूप पण कळलेलं आहे.
हो हो हो.
तर तुम्ही या पद्धतीने दीप्ती जे म्हणाली त्या पद्धतीने नक्की करून पहा सूप. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत Three cheers.